यावेळेस टायमिंग रात्रीचे 9 वाजलेले आहेत. आजचा वार गुरुवार आहे, म्हणजे उपवासाचा दिवस आहे आणि थोडंसं लवकरच आम्ही जेवण करत आहोत. म्हणजे दररोजचं टायमिंग मी तुम्हाला सांगत असते, रात्रीचे 10 तर कधी कधी 11 पण वाजतात. लवकर घरी येत नाहीत, पण गुरुवारी सगळ्यांचं जेवण एकत्र होतं, तर थोडंसं लवकरच मी स्वयंपाक बनवला आणि सगळ्यांचं जेवण खाणं झालं. तर कालचा दिवस असा गेला. तर व्हिडिओ थोडेसे मागं पुढं झालेले आहेत, म्हणजे थोडासा गोंधळ झालेला आहे ताईनो. तर जितकं आहे आता एडिटिंगला तितकंच मी करत आहे. थोडेफार व्हिडिओ, खूप सारे व्हिडिओ आहेत, म्हणजे मी स्वयंपाक कशा पद्धतीने बनवला, प्रसाद कशा पद्धतीने बनवला, पूर्णपणे मी व्हिडिओ बनवलेला होता. पण ते व्हिडिओ तुम्हाला निवांत निवांत येतील. थोडंसं मागं पुढं होत आहे, थोडंसं समजून घ्या. काय गोंधळ चालू आहे तेही तुम्हाला माहिती आहे. म्हणजे कार्यक्रम आहे, तर मी काय केलं काल, म्हणजे 2 दिवस झाले व्हिडिओ तुम्हाला आलेले नाहीत. तर जितका आहे मला, म्हणजे जितका आता जमत आहे करायला तितकं मी बनवलेलं आहे घाई गडबडीमध्ये, कारण थोडासा गोंधळ आहे, व्हिडिओ व्यवस्थित येत नाहीत तुम्हाला, त्याबद्दल मी अगोदरच सॉरी म्हणत आहे. तर ही मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सगळी मॉर्निंगची कामं लवकर आवरली, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत असते की मी थोडंसं लवकर उठत असते. तर आजकालचं तर रुटीन असं झालेलं आहे ना की सकाळपासून संध्याकाळ कशी होत आहे ना दीपक आल्यापासून मला अजिबात कळत नाही आहे. तसं झालं आहे, दीपकसोबत वेळ कसा जातो अजिबात कळत नाही आहे. तर मी लवकर उठलेली आहे 5 वाजता आणि थंडी खूप आहे ना, थंडीमुळे लवकर उठावं असं वाटत नाही. तरी पण बघा, उठण्याच्या अगोदर भरपूर सारा विचार येतो की उठायचं नाही, आता थोड्या वेळाने उठूया, थोड्या वेळाने उठूया. पण झटपट उठलं ना, अंथरुणातून बाहेर निघालं ना, खरंच आपला आळस निघून जातो. तसंच आहे, मी कधी कधी 4:30 वाजता उठत आहे तर कधी कधी 5 वाजता उठत आहे. तर लवकर उठल्यामुळे सगळी माझी मॉर्निंगची कामं वेळेत आवरली. सगळी उठण्या अगोदर मी सगळी कामं आवरून घेतलेली होती. नंतर मी किचनमध्ये सुरुवात केली, म्हणजे दूध गरम करून दिलं, सगळ्यांना चहा बनवून दिलेला आहे आणि म्हणजे स्वयंपाकही बनवला, म्हणजे सगळी कामं आवरली. आणि दिनेश इकडं काय करत आहे तर गहू दळून आणायचे आहे. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की आता दीपकचा सत्कार कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे, तर त्याची तयारी सुरू झालेली आहे. आता फक्त <laughs> 2 दिवसच राहिलेले आहेत. तर गव्हाचं म्हणजे गहू आणलेले आहेत, तर पीठ दळून आणायचं आहे, परत बेसन लागणार आहे ते पण दळून आणायचं आहे. तरी सगळं नीटनेटकं आम्ही अगोदरच करून ठेवलेलं आहे, तर फक्त दळून आणायचं आहे आणि पीठ दळून आल्यानंतर चाळून पण ठेवायचं आहे. तर थोडंफार तुम्हाला तिकडचं दिसत आहे, थोडंफार इकडचं दिसत आहे. म्हणजे दीपक आत्याकडे आलेला आहे आत्याला भेटण्यासाठी. नंतर वेळ भेटणार नाही, कारण दीपकला जास्ती सुट्ट्या नाही आहेत आणि घरामध्ये कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे, पाहुणे वगैरे येणार आहेत, त्यामुळे नंतर वेळ भेटणार नाही. आणि तसं तर ताई भाऊ सगळेजण इकडेच येणार आहेत कार्यक्रमाला, तरी पण ताईचं म्हणणं होतं की दीपक <laughs> घरी येऊन जावे, म्हणून दीपक आणि योगेश गेलेले होते काल आणि फक्त एक रात राहिले आणि मॉर्निंगला लवकर आलेले आहेत परत इकडे कमलनगरला. आणि आता इकडे होत आहे यांचा फोटोशूट. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेलं होतं की बॅनर लावण्यासाठी, म्हणजे बॅनरमध्ये फोटो टाकण्यासाठी ना, जे मोबाईलमध्ये आम्ही फोटो काढलेले ते व्यवस्थित येत नव्हते.
तर इकडं दीपक म्हणजे कॅमेऱ्यानं फोटोशूट होत आहे, म्हणजे बॅनरवरती घालण्यासाठी. तर मिलिटरीचे कपडे घालून रेडी होऊन दीपक आलेला आहे. आणि जे चिता म्हणजे दोन कलरचे कपडे आहेत दीपककडे मिलिटरीचे, तर ते दोन्ही कपडे घालून इकडे फोटोशूट होत आहे, म्हणजे बॅनरवरती टाकण्यासाठी हे फोटोशूट होत आहे. आणि इकडे आले ते गार्डनमध्ये, तर फोटोशूट वगैरे झालेला आहे आणि त्यांना बॅनर बनवण्यासाठी दिलेले आहे, कारण कार्यक्रम उद्याचा आहे. आणि आता आम्ही आलेलो शेताकडे, म्हणजे आजचा वार सांगेन, म्हणजे तुम्हाला ना व्हिडिओ शॉर्टकटमध्ये येत आहेत, पूर्णपणे व्हिडिओ मी पाठवू शकले नाही, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, कारण यावेळी गोंधळ आहे आणि व्हिडिओ 2 दिवस आलेले नाहीत, म्हणून मी काय केलं, जसं मला जमलं तसं एडिटिंग केली कमी वेळामध्ये आणि व्हॉइस ओव्हर देत आहे. आणि यावेळी माझी तब्येत खूप बिघडलेली आहे, त्यामुळे आवाज पण माझा व्यवस्थित येत नाही आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तर आजचा वार मंगळवार आहे, तर आम्ही मंगळवारी लक्ष्मीला नैवेद्य केलेला आहे, पातळ घेतलेला आहे लक्ष्मीला आणि अंबाबाईला. आणि वारही बघा किती छान आलेला आहे, म्हणजे आज मंगळवार आहे आणि उद्या बुधवार, उद्या कार्यक्रम आहे. तर आम्ही काय केलं, कार्यक्रमा दिवशी देवाला नैवेद्य वगैरे दाखवणं मॉर्निंगला होणार नाही, थोडासा गोंधळ होणार होता, म्हणून मी विचार केला की मंगळवारीच लक्ष्मीला आणि अंबाबाईला नैवेद्य करायचा. तर आणि सवाशी पण होणार आहे, अगोदर देवाला नैवेद्य, मग दुसऱ्या दिवशी कार्यक्रम, छान पण वाटतं. तर नैवेद्य वगैरे आम्ही लवकर उठून केलेला आहे, जसं तेलची, आंबील, भात, वरण हे सगळं मी बनवलेलं आहे. जसं लक्ष्मीचं नैवेद्य एकदम साधं सिंपल आहे, जास्त काही तामझाम नाही आहे त्यामध्ये. फळं, सपक वरण, आंबील आणि काय आंबट भातही बनवलं जातं, पण मी आंबट भात बनवलेलं नाही, मी साधा भात जे बनतो आपल्या घरी ते घेतलेला आहे, दही टाकून परत तेलच्या बनवलेल्या आहेत. तर मॉर्निंगला लवकर उठून नैवेद्य बनवून घेतलं आणि ओटीची सगळी सामग्री घेतलेली आहे, म्हणजे देवीला पातळ आणलेलं आहे, आम्ही पातळ चढवून ओटी भरून नैवेद्य दाखवणार आहे. परत इकडे पीर आहेत, म्हणजे त्यांना पण नैवेद्य दाखवायचं आहे, तर मलिदा बनवून आणलेला आहे पिरासाठी मी. तर अगोदर आम्ही लक्ष्मी देवीला आलेलो आहोत, तर आमच्या शेतामध्ये हे लक्ष्मीचं मंदिर आहे. तर बघू शकता, बांधून खूप दिवस झालेले ना, खूप जुनं मंदिर आहे, त्यामुळे थोडंसं असं झालेलं आहे. तर मी अगोदर पूर्ण मंदिर छान स्वच्छ करून घेतलेलं आहे, म्हणजे साईडनं खूप सारी झाडं आहे, तर खूप पानं पडलेली होती, तर स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि लक्ष्मी मातेच्या मूर्तीला मी अगोदर पाणी म्हणजे पाण्याने स्नान घातलेलं आहे. आणि एक मूर्ती आहे देवीची आणि एक जी देवी आहे ते अगोदर जी स्थापित केलेली होती ती आहे जी शेंदुराची आहे. तर शेंदूर घेतलेलं आहे, तेल टाकलेलं आहे आणि शेंदूर मी इकडं देवीला लावत आहे. आणि जी मूर्ती आहे ना देवीची, फक्त मी पाण्यानं स्वच्छ करून घेतली आणि हळदी कुंकू लावणार आहे. तर अगोदर तर मी देवीला शेंदूर लावून घेतलेला आहे आणि हळदी कुंकू चंदन सगळं म्हणजे इकडं ताटलीमध्ये सगळं मी वेदिकाला काढायला लावलेलं आहे आणि पिराला पण जायचं आहे. तर अगोदर मी देवीची ओटी भरत आहे, तर शेंदूर लावलेला आहे, दीप प्रज्वलित केलेला आहे आणि हळदी कुंकू चंदन मी अगोदर देवीला लावत आहे. फुलाचा हार घेऊन आलेला आहे, परत वस्त्रमाळा मी सगळी तयारी करून आलेली आहे. इकडे नैवेद्य थाळी वेदिकाने मी तयार करून दिलेली आहे, पूजा पण आलेली आहे, दीपक पण आलेले आहे, सगळेजण आम्ही आलेलो आहोत देवीची पूजा करण्यासाठी.
तर इकडं हळदी कुंकू चंदन मी वाहिलेलं आहे देवीला. समोर पावलं ठेवलेले आहेत, पावलांची पण पूजा करायची आहे. आणि इकडं आम्ही हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. तर हे पातळ आणलेलं आहे मी. तर अगोदर मी देवीला पातळ चढवत आहे आणि मग गव्हाची ओटी भरायची आहे. म्हणजे पूजेची म्हणजे ओटीची पूर्ण सामग्री मी घेऊन आलेली आहे. मॉर्निंगला थोडीशी घाई गडबड, थोडासा गोंधळ झाला, कारण सगळ्यांचा स्वयंपाक, परत नैवेद्य बनवणं, हे ते खूप सारं झालं, घरामध्ये खूप गोंधळ झाला, म्हणून मला शेताकडे यायला थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे आता यावेळी टायमिंग सांगेन तर 11:30 12 वाजलेलेच आहे. थोडासा लेट झाला, म्हणजे मॉर्निंगला लवकर यायचं होतं, कारण आणखीन घरामध्ये खूप सारी आवरावर आहे, पाहुणे येणार आहे, थोडेफार आलेले आहेत, मावशी आहेत घराकडे, ते पण गोंधळ आहे. तरी पण बघा देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय शुभ कामाला सुरुवात होणारच नव्हती, म्हणून अगोदर मी इकडे देवीला ओटी भरण्यासाठी आलेले आहे नैवेद्य घेऊन. तर पातळ मी अशा पद्धतीने देवीला नेसवलेला आहे. म्हणजे तितकं व्यवस्थित नेसवता आलं नाही, कारण एकदम छोट्या मूर्त्या आहेत ना, म्हणून मी अशा पद्धतीनं पातळ नेसवलेलं आहे. आणि खाली खूप सारं पाणी सांडले, म्हणून मी काय केलं, एक पेपर घेतलेला आहे, पेपरावरती मी ब्लाऊज पीस ठेवून ओटी भरणार आहे, म्हणजे ते ओली होणार नाही. तर इकडं पेपर अंथरलेला आहे अशा पद्धतीने मी यावरती नवीन ब्लाऊज पीस ठेवत आहे आणि यावरती गव्हाची ओटी मी भरत आहे. म्हणजे तांदूळ पण ठेवलं तरी चालतं, पण मी गहू आणलेले आहेत. असं म्हणलं जातं की लक्ष्मी मातेला किंवा अंबाबाईला गव्हाची ओटी भरावी. तिकडे गहू घेतलेले आहेत, अगरबत्ती लावलेली आहे, दीप प्रज्वलित केलेला आहे, तुपाचा पण दीप मी आणलेला आहे, दिवा आणलेला आहे. इथं पंतीच नाही आणखीन एक लावण्यासाठी, म्हणजे काहीच नव्हतं, म्हणून मी अगोदर तेलाचं जे दिवा आहे ना तेच प्रज्वलित केलेलं आहे. आणि इकडं अंबाबाईसाठी एक पातळ आणि ब्लाऊज पीस ते पण मी इकडंच आणलेले आहे. म्हणजे आता जाता जाता अंबाबाईची ओटीवरून मी जाणार आहे. तर गहू घातले ब्लाऊज पीसवरती आणि हे जे हळदीचं कोंब आहे, सुपारी, बदाम, खारीक, हे सगळं मी ओटीची सामग्री आणलेली आहे, हिरव्या बांगड्या आणलेल्या आहेत, सगळं मी अशा पद्धतीने समोर ठेवत आहे. थोडासा आवाज व्यवस्थित येत नाही आहे, थोडंसं बोलण्यामध्ये <laughs> चुका झाल्या तर अगोदरच मी सॉरी म्हणत आहे, कारण यावेळेस घरामध्ये खूपच गोंधळ चालू आहे, पाहुणे आलेले आहेत, मला वेळ भेटत नाही आहे, त्यामुळे मी अगोदरच सॉरी म्हणत आहे. कारण गोंधळामध्ये ना काय होतं ना, आपण एक विचार करतो आणि आपण दुसरंच तिथं काहीतरी म्हणतो, असं होतं. तर इकडे मी नारळ पण ठेवलेला आहे आणि नारळाची पूजा अगोदर करून घेतली, बांगड्या ठेवलेल्या आहेत आणि समोर मी नैवेद्य ठेवते. म्हणजे नैवेद्य वेदिकाने इकडं अगोदरच काढून दिलेलं आहे, वस्त्रमाळ करून आणलेली आहे, फुलाचा हार आणलेला आहे देवीला. म्हणजे पूर्ण तयारी मी घरी करूनच आलेली आहे, म्हणजे काही विसरायला नको. मी काय करते, सगळं जे ही पूजेची सामग्री असते एकत्र करते अगोदर, जसं आठवण येत गेल्या येते वेळेस मी सगळं त्या बॅगमध्ये भरून आणलेलं आहे. तो पण व्हिडिओ मी बनवलेला आहे पूर्णपणे की कशाबद्दल मी सगळी तयारी केलेली होती, पण ते व्हिडिओ तुम्हाला थोडीशी निवांत येतील. दररोज जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला पूर्ण प्रोसेसिंग समजेल की कशा पद्धतीने मी काय काय तयारी केलेली आहे, कशा पद्धतीने आम्ही कार्यक्रमाची तयारी केलेली आहे.
तर व्हिडिओ दररोज बघा आणि व्हिडिओ आवडत असले तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर इकडं मी देवीला वस्त्रमाळ वाहिलेले आहे, फुलाचा हार वाहिलेला आहे आणि लाल फुलं म्हणजे लक्ष्मी मातेचे फेवरेट आहे, लाल फुल मी वाहिलेला आहे. आणि दीप मी अगोदरच प्रज्वलित केलेला होता आणि इकडं अगरबत्ती पण लावलेली आहे. आता नैवेद्य ठेवू देऊ. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मी मातेचं पूजन केलेलं आहे, ओटी भरलेली आहे, नैवेद्य ठेवलेला आहे आणि नारळ दीपक ओवाळेल. तर झालेलं आहे पूजन. आता पिराला जाऊन येते अगोदर मी आणि मग अंबाबाईची ओटी भरायला जाते. आणखीन आईकडे पण जायचं आहे, म्हणजे मी गावाकडे आलेले आहे. तर इथं आई आहेत, काकू आहेत, जी मला येते वेळेस ना सगळेजण गाठ पडले, सगळ्यांची भेट झाली. आणि त्यांना मी म्हणजे ये म्हणत होते, मी म्हणलं अगोदर देवीची ओटी भरून येते आणि येते वेळेस तुमच्याकडे येते. तर आता तरी खूपच घाई गडबड आहे, आता कुणाच्याही घरी जाणं होणार नाही, फक्त आईला भेटून मी जाणार आहे. आणि पूजा तरी इकडेच आलेली आहे, आता पूजाकडे मी घरी जाणार नाही कारण पूजा इथंच आलेली आहे, भेट झालेली आहे आमची. तर झालेलं आहे देवीचं पूजन, ओटी भरण आणि इकडं दीपक आता नारळ ओवाळत आहे, दर्शन घेत आहे आणि मग पिराला आम्ही जाऊ. आणखीन आम्हाला शॉपिंग करायलाही जायचं आहे. म्हणजे तुम्ही म्हणसाल ताई कालच गेलेलं होतं ना, सगळी खरेदारी झालेली आहे ना, तर हो झालेली आहे, तरी पण माहेरचे कपडे आणखीन मी घेतलेले नाही आहेत. आणि कसं आहे आता ते घेऊन येतील तर असं होतं ना की यांना आवडतं, म्हणजे मुलांना म्हणजे त्यांच्या त्यांच्या साईजप्रमाणे घ्यायचं आहे. तर काल बाबा आलेले होते घरी आणि सगळ्यांना कपडे घेण्यासाठी सांगून गेलेले आहेत. तर आता इथून गेल्यानंतर आणखीन आम्हाला कपड्याच्या दुकानालाही जायचं आहे कपड्याची खरेदारी करण्यासाठी. काल जे खरेदारी झालेली आहे ते खूप सगळे कपडे पिशवीत घालून ठेवायचे आहेत. तर खूपच कामाचा यावेळेस गोंधळ आहे, कारण आता उद्याच कार्यक्रम आहे. तर एक दिवसामध्ये मी काय काय आवरू शकते ते पूर्णपणे आजच आम्हाला आवरायचं आहे. तर लक्ष्मी मातेची पूजा झालेली आहे, दर्शन करून घेतलं आणि इथं सासूबाईचं आहे, म्हणजे इथं पण आम्ही पूजा करत आहोत, दर्शन घेत आहोत, सासूबाईचे आशीर्वाद घेत आहोत. आणि थोडंसं इकडं तिकडं गवत पण खूप झालेलं आहे इकडं, म्हणजे खूप दिवस झालं पूजा पण इकडं आलेली नाही, तेच म्हणत आहे मी, खूप गवत झालेलं आहे इकडं, काही काढलेलं नाही. तर थोडीशी जागा मी साफ केली आणि अगोदर पूजा करत आहे. आणि इकडं बघू शकता छान हे म्हणजे ढाळे घातलेले आहेत, म्हणजे हरभरा पेरलेला आहे आणि छान फूल पण आलेलं आहे. म्हणजे छान हिरवळ छान वाटतं ना शेताकडे आल्यानंतर. आपण घरी घरी घरीच असतो, अशा पद्धतीने कधीतरी फिरत फिरत शेताकडे आल्यावर छान वाटतं. माझं कसं आहे, वर्षातनं एक वेळा मी शेताकडे येते, फक्त वेळा अमावस्याला, नाहीतरी असं येणंच होत नाही. आता कार्यक्रम असल्यामुळे मी लक्ष्मीला नैवेद्य घेऊन आलेला आहे, पण छान वाटत आहे, खरंच खूप छान वाटत आहे. तुम्ही विचारते असता की शेत किती आहे, कुठं आहे, तर शेत आमचं गावाकडे आहे आणि हेच आहे शेत मी तुम्हाला दाखवत आहे आज. आणि इथं बेलाचं झाड पण आहे.
म्हणजे आमच्या शेतामध्ये ना खूप सारी झाडी आहे, बेलाची आहेत, चंदनाची आहेत, आंब्याची आहेत, खूप खूप झाडी आहे इकडं. तर इथल्या इथं आम्ही बेल घेतलं, चंदन घेतलं आणि देवाला वाहिलेलं आहे. तर आम्ही सासूबाईचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि आता आम्ही जात आहोत पिराला. तर इकडं खालच्या साईडला आहे पीर, म्हणजे वडा आहे तर त्या वड्याच्या जवळ पीर आहे आणि बोर पण आमचं इथंच आहे. आणि इकडं आमच्या शेतात हरभरा वरच्या साईडला घातलेला आहे आणि खाली तूर आहे, बघू शकता. छान फूल पण आलेलं आहे, शेंगा पण लागले आहेत खूप साऱ्या. तर आम्ही वातावरणाचा एन्जॉय घेत घेत जात आहोत. छान वाटत आहे. म्हणजे दररोज आपण घरी घरी घरीच असतो ना, कधीतरी अशा पद्धतीनं आलो ना शेताकडे छान वाटतं. हिरवळ वातावरण बघून खरंच खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटत आहे. तर आलेलो होत आता सगळं बघत बघत वातावरणाचा एन्जॉय घेत छान वाटत आहे. आणि पीर इथं म्हणजे इथं आमचं बोर आहे, हे बघू शकता. म्हणजे इथं जी झाडी आहे ना, त्या झाडीमध्येच बोर आहे. पण आज खूपच घाई गडबड आहे, मग तितकं मी बघू शकले नाही आहे. असं बघत बघत समोर येत आहे. आणि आता आलेलो होतो आम्ही पिराला. तर इथं खाली वडा आहे, वड्याजवळच हे पीर आहे. तर आलेलो आहोत इथं. आणि इथं बघू शकता छान व्यवस्था आहे, म्हणजे इथंच प्रसाद वगैरे बनत असतो, त्यामुळे सगळे पत्राचं शेड मारलेलं आहे. छान वाटत आहे इथं, छान एकदम छान अशी हवा आहे आणि वातावरण एकदम छान झालेलं आहे आज. तर आलेलो आहोत आणि अगोदर आम्ही पिराला म्हणजे गंध लावत आहोत, म्हणजे कुंकू लावत नाहीत, फक्त गंध लावत आहे. जे पांढरं गंध असतं ना, विभीत पण चालते, ते लावत आहे. परत फुलं आणलेले आहेत, फुलं वाहत आहे. आणि नैवेद्यामध्ये मलिदा चालतो पिराला, तर <laughs> मलिदा दाखवत आहे मी. नारळ आणलेला आहे, दीप प्रज्वलित करू, अगरबत्ती ओवाळून घेऊया. म्हणजे पिराचे मी पूजन करून घेते आणि थोडा वेळ इथं बसणार आहे. छान वाटत आहे, खरंच छान वाटत आहे. आणि देवाच्या दारी बघा मन समाधान होतं. किती धावपळ असो व्यक्तीला, देवाच्या दारामध्ये 5 मिनिट तरी आपण बसलो ना, आपलं मन एकदम शांत होतं. असं वाटतं की आता कुठली अपेक्षा नाही, आपली पूर्ण अपेक्षा जी आहे ना झालेली आहे आता. आता यापुढं कुठली अपेक्षा नाही असं वाटतं. तर इकडे पूजा दीपप्रज्वलित करत आहे, मी पिराचं पूजन करून घेत आहे. आणि इकडे बघू शकता नारळ खूप सारी बांधलेली आहेत. म्हणजे नवस जे बोललेलं असतं ना, ते सगळेजण वरच्या साईडला नारळ बांधले जातात आणि जसं त्यांचं नवस पूर्ण होतं ना, येऊन नारळ जे आहे ना ते काढलं जातं. तर झालेलं आहे, पिराला मी नैवेद्य दाखवलेला आहे, दर्शन करून घेतलं. दीप प्रज्वलित म्हणजे हवा खूप आहे ना, त्यामुळे दीप प्रज्वलित केला तरी पण शांत होत होता. मग नंतर पूजाने इकडं साईडला ठेवलं, म्हणजे असं आडोशाला ठेवलेलं आहे, म्हणजे दीप जास्त वेळ प्रज्वलित राहावा. आणि अगरबत्ती पण मी लावलेली आहे. तर झालेलं आहे देवाचं दर्शन वगैरे. थोडा वेळ आम्ही इथं बसू, मग आंबाबाईला पण जायचं आहे आम्हाला. आणि जाता जाता सगळ्यांशी बोलत जायचं आहे. म्हणजे गावाकडे मी कधीतरी येत असते, तर त्यावेळेस सगळेजण म्हणत असतात की घरी ये, घरी ये. मग सगळ्यांना बोलणंही गरजेचं आहे. तर जाता जाता सगळ्यांना बोलून जाणार आहे. म्हणजे आता उद्या कार्यक्रम आहे, सगळ्यांना मी सांगितलेलं आहे, तरी पण आता जाता जाता दोन गोष्टी बोलून सगळ्यांना गेलं तर छान वाटतं.
तर इकडं आम्ही प्रसाद पण घेतलेला आहे. तर शेताकडून आम्ही घरी आलो आणि अंबाबाईला गेलो होतो अगोदर. अंबाबाईचं पूजन केलं, ओटी भरलेली आहे आणि हे फंक्शन हॉल आम्ही बुक केलेलं आहे, जिथं दिनेश थोडंसं म्हणजे त्यांची कसरत चालू होती, जे उद्या काय काय करायचं आहे ती तयारी चालू होती. तर ते थोडंफार मी तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे खूप सारे व्हिडिओ येणार आहे तुम्हाला, म्हणजे एक एक गोष्ट मी व्हिडिओ बनवलेला आहे त्याचा, फक्त तुम्हाला आणखी ते येऊ शकत नाही आहेत. हा दुसरा दिवस आहे, म्हणजे आजचा वार बुधवार आहे आणि आजच आहे कार्यक्रम, म्हणजे दीपकचा सत्कार कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तर सगळे हे स्वयंपाकाचं जे आहे ना अगोदर, म्हणजे यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 6:30 वाजलेले आहेत, 6:30 6:45 वाजलेले आहेत. आणि सगळेजण हे सगळं सामान घेऊन जाते, सामग्री घेऊन जाते, स्वयंपाक काय काय बनणार आहे त्या हिशोबानं. तर आमची तयारी सुरू आहे. पाहुणे पण सगळेजण आलेले आहेत, माझ्या बहिणी पण सगळ्या आलेल्या आहेत. तर कशा पद्धतीने आम्ही कार्यक्रम केला, कशा पद्धतीने पुढची तयारी केली, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका, म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल. Bye bye.